हा, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
सकाळी ती हे जोडीदार आलतो भेंडी बघा, त्याची भेंडी असते दरवर्षी.
हां.
मग आपले ते 10 गुंठे प्लॉट बघितलं, म्हणला कुठली भेंडी लावली, म्हणला असलं कसलं पान आहेत, म्हणला माझी असती पण एवढी नाहीत गाड्या, म्हणला पान. <laughs>
अच्छा, बर बर बर. हां हां.
म्हणजे ते आश्चर्यचकित झालं, म्हणला एवढी मोठी पानं म्हणजे ताटा एवढंच पान पडलं एक एक भेंडीचं.
<clears throat> क्या बात आहे. त्याला काय तुम्ही काय काय वापरले सर?
आपण खालनं फक्त ग्रो मॅजिकचा स्प्रे घेतला आणि खालनं ड्रेसिंग घेतलं होतं. ते बी दोन
भूमी चार्जरचे.
मॅजिक.
अच्छा, बर बर बर. म्हणजे थोडक्यात तुम्हाला रिझल्ट चांगला आहे.
मग बाकी
आणि खर्च किती आला?
अहो एकच फवारणी केली आणि एकच हे केलंय त्याला.
<laughs> मग माझं शेतकऱ्याला हात जोडून विनंती हेच आहे कायम का कमी खर्चात चांगली शेती करता येते. आता हे तुम्ही उदाहरण आहे, मला याचा व्हिडिओ घ्यायची पण गरज नाही.
हम्म.
आता तुमचं आणि शिर्डीचं आणि माझं खूप अंतर आहे. करमाळाचे तुमचं गाव करमाळा आहे ना?
हा, करमाळ्याला म्हणजे आमचं उजनी डॅमच्या कडेला आहे.
बरं बरं. कोणा कोण औषध आणले ते?
आपलं ही येतात ना ननवरे साहेब इथे येतात, विजय ननवरे.
हा, नन्नवरे, विजय नन्नवरे. बरोबर बरोबर. चांगलं पोरगं आहे ते बी काम करायला. हम्म, हम्म, हम्म.
काम करतोय, चांगली माहिती दिली मला, केळीला फरक पडला त्याच्यापासून आल्यापासून. आणि खर्च असं तुम्हाला सांगतो, दुसऱ्या जी वॉटर सोल्युबल बॅगा जी सोडायला लागायचे का नाही, तिथनं पुढं त्यांनी मला काही सोडून दिलं नाही तसलं.
क्या बात आहे, क्या बात. हां.
आपलं काय आपलंच काय ना थोडं अमोनियम सल्फेट ही सोडायला लावलं थोडं मायक्रो न्यूटन असं.
बरोबर बरोबर. हां. नाही, जिथं हे पहा सर, तुम्हाला सांगू का, शेतकरी असा राहत असतो, असा व्यक्ती आहे शेतकरी, तो भोळा भाबडा आहे. आम्ही जर बोललो तर आम्ही खरे, दुसरे बोलले दुसरे खरे, तो बिचारा विश्वास ठेवतो. पण काही हरामखोर कंपन्या काय करतात, शेड्यूल लिहून देतात, बरोबर आहे की नाही?
हम्म.
आणि त्या शेड्यूलनुसार तुम्हाला ते वापरायला लावतात.
अहो नाही नाही, मला ह्याचं तुमचं आपलं भूमी हे आपलं चार्जर आहे का,
हां.
त्याचं 2 लिटर मध्ये मला फरक पडला सगळा.
<clears throat> अच्छा, नाही कमी कमी खर्चात.
आणि
हां, बोला बोला.
ऐका की सॉइल चार्जर तुम्ही जवळजवळ 20 लिटर पर्यंत वापरलं तरी मला तेवढा ग्रोथ मिळाला नाही.
<laughs> अरे बापरे. नाही, ते काय ज्याचं त्याचं कन्सेप्ट आहे तो. आपलं काही कोणाचं नाव घेऊन येणे करायचं, पण सगळ्यात महत्वाचं माझं म्हणणं काय आहे का, तुम्हाला कमी खर्चात रिझल्ट चांगले आले हो.
हो, आणि मी त्याच्या पहिल्या बॅगा वापरलेल्या 10 आणि परत 20 अशा 30 बॅगा झाल्या तरी मला त्याचं काही वाटलंच नाही.
हं.
घरची बी माझ्या वैतागायची.
अरे बापरे. हां हां हां.
म्हणजे
नाही, कमी खर्चात हे पहा, तुम्हाला कमी खर्चात चांगले रिझल्ट येतात हे आमच्यासाठी खूप आहे, बरोबर आहे की नाही?
हं, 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 हं.
आणि हे सगळ्यात मग तुम्ही खर्च करता, तुम्हाला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. या मताचं मी आजही आहे आणि उद्या आहे आहे.
हो.
जर तुम्हाला एका एका ग्रो मॅजिक ग्रोवर एका फवारणीवर जर असं पान भेंडीचं होत असेल, 100% पाहतो माझं शेड्यूल कसं आहे, त्या शेड्यूलनुसार मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न राहील माझा. इथून शिर्डी ते किती अंतर आहे तुमचं?
शिर्डी ते नगर आम्हाला इथनं 100 आहे बघा.
नगर 100 आहे, म्हणजे ठीक आहे, मी येऊन जातो.
हं.
माझं रविवारपर्यंत शेड्यूल बिझी आहे. सोमवारी आलं चालेल का?
चालते चालते, काय नाही.
सोमवारी. भेंडी तोपर्यंत चालू झाली का आता भेंडी तुमची?
आता चालू झाली म्हणा भेंडी.
बर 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 बर.
घेवड्याला बी फवारणी झाली बरं का एक.
हो.
आणि मग आता केळीचं वेण चालू होईल एक 15 दिवसात, अजून 10 दिवसात.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पूर्ण माझं म्हणजे मी त्या मनोज साहेबाला 2 दिवसाला कॉल करायचो.
हां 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 हां.
म्हणजे सुरुवातीला
खर्च आणि शिवाय सर खर्च नाही ना. माझं काय म्हणणं आहे, 100% कंपनीने बिझनेसच्या जागेवर बिझनेस केला पाहिजे, पण तुम्हाला खर्च नाही आला ना, सगळ्यात महत्वाचं.
हां हां हां
खर्च नाही आणि रिझल्ट पण चांगले आले, आनंद आहे.
हां. ते मग सकाळी त्याचा मला कॉल आलता ना, ते रात्री काल येऊन गेलता बघून मला.
बर बर बर. चांगलं पोरग आहे, तिकडं सहकार्य करा.
म्हणला तू ती बी.
कसं राहतं, तुम्ही शेतकऱ्यांना बोललं पाहिजे असं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट जर आलाय ना तर तुम्ही शेतकऱ्यांना बोललं पाहिजे. ते युट्यूबचे व्हिडिओ बघून नाही वापरायचं, लक्षात राहू द्या. हे तुम्ही शेतकऱ्यांना जागृत केलं पाहिजे.
हा ना ना ती झालं हो. ऐका की शेतकरी कसं असतात, काही शेतकरी चांगल्या दृष्टिकोनाने काम करतात, काय नादरी असते शेतकरी त्यातले.
आणि काही काही शेतकरी नाही सांगत हो. समजा तुम्ही इथं बरोबर का, तर काय नाव आहे तुमचं? गव्हाणे साहेब. गव्हाणे साहेबांनी जर समजा हे वापरलं ना, आता गव्हाणे साहेबाचा स्वभाव असा राहील समजा, असं आपण पकडूया, गव्हाणे साहेब शेजारी सांगत नाहीत मी काय वापरलं ते, पण हे सांगितलं पाहिजे, कारण मी हे वापरलंय, तू वापर.
राहुल. नाही नाही
म्हणजे संकुचित वृत्ती नकोय कोणाविषयी.
ऐका की साहेब, आपलं तसलं दृष्टिकोन नाहीच कधी होणार बी नाही.
नाही असं सांगतो मी, असं समाजात शेतकऱ्याचं चालू राहतं, पण असं नको करायला, असं माझी विनंती आहे. सांगितलं पाहिजे, कारण मी हे वापरले, रिझल्ट चांगले आले, येऊ द्या की त्याचं पीक चांगलं येऊ द्या, असा मी मताचा आहे, असं मी म्हणतो.
नाही अहो
कारण की अनुभव मी रोज पाहतोय मार्केटमध्ये.
नाही, ऐका की सॉइल चार्जरचा आम्ही इथं प्रचार चालू केलता, जाऊन दोघं तीन शेतकऱ्याला भेटलो होतो. म्हणलं आपलाच रिझल्ट आला नाही ना, आपल्याला पुढं शेतकऱ्याला तोंडाला बोलायला नाही ना.
तर ते कंपनीचं नाव घेणं बरं उचित नाही. कसं राहतं, आम्ही त्यांचा व्हिडिओ पण घेतलेला आहे, शेतकऱ्यांना सत्य तर सांगितले, ते आम्हाला काहीतरी वेगळं बोलतात, मग आम्ही पण त्यांच्याविषयी बोलतो, पण आपण काही स्वतःहून त्यांना बोलत नाही.
तसं तुमचा विषय नाही हो, पण माझ्याबद्दल काय झालेलं कसं मी सांगायचं असा विषय मी सांगतो ना तुम्हाला ती गोष्ट आहे असं.
हां.
मग म्हणजे फुल ताकदीने उतरलो होतो, पण ते माझे तिथं बरेच पैसे खर्च झाले मला. आता माझं भांडवलच मला उडले सगळं.
हे त्यांना कळलं पाहिजे. मी ते व्हिडिओ मध्ये त्या दिवशी म्हटलेलं आहे, अरे तुम्ही शेतकऱ्याच्या काय प्रतिक्रिया द्या, खाली खाली जाऊन बघा. पहिले पूर्वीचे राजे काय करायचे, तुम्हाला एक छोटं उदाहरण देऊन आपण फोन ठेवतो, माझ्यासारखे फोन चालू राहतात, पण एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला.
चालते चालते.
पूर्वीचे राजे काय करायचे, समजा आता एखादा राजा आहे आणि त्याचं पूर्ण तिकडे समजा हा देश त्याच्या ताब्यात आहे, भारत देश, मग ते काय करायचे, मोहीम राबवायचे आणि वेषांतर करून जायचे, म्हणजे एक साधा वेश परिधान करायचे साधूचा किंवा असं एकदम सामान्य माणसाचा, मोठा राजा एकदम.
हां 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 हां
आणि तो खाली शेतकऱ्यांचे सामान्य माणसाचे हाल जाणून घ्यायचे का याच्या मनात खरोखर राजाविषयी काय आस्था आहे, बरोबर? किंवा प्रजा आपल्या जनतेविषयी म्हणजे आपल्या जे आपलं अष्टप्रधान मंडळ आहे राजांचं, त्यांच्याविषयी काय भावना आहे, तो राजा जाऊन त्यांच्या जाऊन तो भावना जाणून घ्यायचा कारण ह्या राजाविषयी तुमचं मत काय आहे. तर लोक म्हणायचे आम्ही खुश आहे या राजाविषयी, या राजाविषयी. काही काही लोक म्हणजे नाराज आहे. त्याच्यातून सर्वे काढायचे का आपल्याविषयी प्रजा खरंच खुश आहे का, मग ते खाली जाऊन पाहिजे. तसं हे जे बोगस कंपनी जी आहे खर्च करायला लागली, तुम्ही जे नाव घेताय ते, यांनी खाली जाऊन सर्वे केला पाहिजे, खरंच शेतकरी खुश आहेत का किंवा खाली शेतकऱ्याची प्रतिक्रिया काय आहे. हे फक्त युट्यूबच्या माध्यमातून दंडवते, त्याच्यामुळे काय ते नाही बोललेलं आपण योग्य राहील. ते मला सुद्धा आता मला तुम्हाला म्हणते, आता तुम्हाला सांगतो, मला म्हणते तुमचं खत डुप्लिकेट आहे. आता मला ते हसू येतं त्या गोष्टीवर.
नाही तसंच असतं.
काय बोलायचं आता? हे मी त्यांना म्हणेल शेतकऱ्यांनी बोलू द्या ना, शेतकरी बोललं तर आम्ही ऐकून घेऊ, शेतकऱ्याची कंप्लेंट आम्ही ऐकून घेऊ. तुम्ही कशाला लोकाला सांगा, ते लोकाला सांगा तिथं आपलं खत डुप्लिकेट आहे.
नाही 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 नाही.
आता हे तुम्ही असं बोलल्यानंतर किती ताकद आली माझ्या सकाळी, माहिती बरं नाही मला, पण ते तुमचं ऐकून मला एकदम अशी तरतरी आली एकदम.
नाही सर, काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो सर, ते त्यांचं काय ते ते उलट गंडावते, कारण मला एवढं तुम्हाला सांगतो खर्च झाला 20-25 हजार माझं गेलं वायपट त्यांचं. आपलं फक्त 10-5-6 हजार तर आपलं का रिझल्ट एक नंबर आला.
नाही चालेल, हे शेतकऱ्याला सांगा तुम्ही, शेतकऱ्याप्रती चांगलं सांगा.
ते त्यांनी मला ऐक दिली एक
हा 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 आवाज
पैशाला बरं का अदा करून टाकलं त्यांचं.
हा हा हा
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे स्वतःहून ते.
जाऊ ते काय त्याचे तुम्ही नाही, आपल्याला काही जास्त खोलवर जायचं नाही, ते जाऊ दे त्यांचं काही असो. तुम्ही चांगलं फक्त हे करा, काय म्हणते त्याला, चांगलं काम करा, चांगली शेती करा, कमी खर्चात करा, असं मला म्हणायचंय.
हं. नाही नाही, अहो मी तुमचं ते ते थोडक्यातच मग शॉपीचं महत्व नाव काढलं तुम्हाला.
आलं का लक्षात? हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कसं असतं.
आता मी काय करतो ना, डायरेक्ट नाव लिहून घेतलंय तुमचं, मी सोमवारी येतो तिकडे व्हिडिओ घ्यायला. मग शेतकऱ्या वाटलं तर 5-6 शेतकरी, 10-12 शेतकरी गोळा करा, आपण मार्गदर्शन करू.
चालते चालते या. चालते चालते चालते.
चालतं, thank you sir. शिर्डीला कधी आले तर या इकडे दर्शनाला, आमच्या बाबांच्या दर्शनाला या.
हा. हो येतो, जोडीदार आहे की आमच्या शिर्डीला. हा हा, शिर्डीला असतो दौरा आमचा.
चालतंय, thank. आले का फोन करा, एक दिवस अगोदर फोन करून सांगा, म्हणजे तुमच्याकडे व्यवस्था करतो सर.
धन्यवाद. होय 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 होय, हा.
चला, thank you sir. चला, thank you.
हा, धन्यवाद. हा हा.
ओके.